नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण आहे ना 32 मापाचं पेपर कटिंग बघणार आहोत. पेपर कटिंगसाठी लागणारं साहित्य: मापाचा ब्लाऊज, पेन, कात्री आणि मेजरमेंट टेप. चला आपण आता आहे ना 32 साईजचं ब्लाऊजचं पेपर कटिंग करत आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, प्रथम ब्लाऊजची मापं घ्यायची आहे. ब्लाऊज व्यवस्थित सरळ ठेवायचा आहे आणि आता आपण प्रथम माप घेणार आहोत ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची घेताना मागच्या टक्सच्या तिथे टेप आला पाहिजे आणि शोल्डरपासून टक्सपर्यंतची उंची घ्यायची. तर आपली ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5. आता छातीचं माप घ्यायचं आहे आपण. छातीचं माप घेताना ब्लाऊज उलटा करायचा आहे, व्यवस्थित ठेवायचा आणि हुकाच्या बाजूने छातीचे माप घ्यायचे. तर जी आपली पहिली टीप येते ती फिटिंगची आणि पहिल्या हुकाच्या तिथं मेजरमेंट टेपचं टोक ठेवायचे आहे आणि ब्लाऊज असा ताणून घ्यायचा आहे व्यवस्थित. व्यवस्थित ताणून जर घेतला ब्लाऊज तर आपलं काही माप चुकत नाही, छान येतं. तर आता छातीचं माप आहे 7.75. तर कमर घेर बघणार आहोत आपण. प्रत्येक माप घेताना मैत्रिणींनो ब्लाऊज असा ओढून घ्यायचा आहे. ओढून घेतल्याने काय होतं, आपल्याला ब्लाऊजचं मेजरमेंट अगदी परफेक्ट येतं. 28.5. आणि ब्लाऊजचं शोल्डर आहे. शोल्डर घेताना गोटच्या तिथे ठेवायचं आहे टेप आणि बाही जोडतो तिथे. तर 2.5 आहे शोल्डर. नंतर आपण बाही उंची बघणार आहोत. बाही उंची आहे 5 इंच. तर दंडघेर बघायचं आहे आपल्याला. दंडघेर घेतानाही ब्लाऊज उलटा करायचा आहे. ह्या टोकापासून बाहीच्या फिटिंगचं पहिलं टोक इथंपर्यंत माप घ्यायचं आहे. तर हे आलं आहे 5.5. तर प्रथम आपण काय करणार आहोत, 4 टक्स ब्लाऊज घेणार आहोत. आजपासून आपण सर्व मापांची ब्लाऊजची पेपर कटिंग आणि अस्तर कटिंग, ब्लाऊज स्टिचिंगची बघणार आहोत. तर आता आपण मागचा भाग बघणार आहोत. पहिले मागचा भाग कटिंग करताना ब्लाऊजची पूर्ण उंची प्लस अर्धा इंच माप घ्यायचं आहे.
ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5, तर आपण 14 घ्यायचं आहे. तर आपली छातीची घेर आहे 7.75 ब्लाऊजनुसार, त्यात आपण 7.75 घेतलं, त्यात 2 मिळवायचे आहे फिटिंगसाठी. तर हे माप आलं आपलं 9.75. खालच्याही बाजूने आपण 9.75च घेणार आहोत, वरती जितके घेतले तितकेच घ्यायचे आणि चौकोन तयार करायचा आहे. अगदी पट्टीच्या साह्याने रेषा मारल्यात तरी चालतील, म्हणजे सरळ येतील. आता हा आपला असा चौकोन तयार झालेला आहे. आता इकडच्या साईडने आपल्याला शोल्डर टाकायचे. शोल्डर आपल्याला पूर्ण घ्यायचं आहे 5.25 इंच. शोल्डरचं माप 5.25 घ्यायचं आहे. गळा रुंदी आपल्याला पाठीमागची आणि पुढची दोन्ही बाजूची गळा रुंदी आपण सेम घेणार आहोत प्रत्येक मापासाठी. अगदी लहान मोठं माप आपण तुम्ही ह्याच पद्धतीने कटिंग केलं तरी अगदी छान बसेल. तर गळा रुंदी आपली 2.25 आहे आणि शोल्डर प्लस अर्धा इंच घेतो आपण. तर गळा रुंदी 2.25 घेतल्यानंतर 3 घ्यायचं आहे. शोल्डर आपला 2.5 आहे, त्यात अर्धा मिळवले तर 3.5 झाले, 2.5 तयार होईल आपलं शोल्डर. शोल्डरपासून खाली 5.5 मुंडा उंची घ्यायची आहे. आता आपल्याला मुंडा घेराचे मापं टाकायचे आहे. शोल्डरपासून खाली 5.5 घ्यायचं आहे. हे 5.5 आपण फिटिंगच्या रेषेला जोडणार आहोत आणि चौकोन करणार आहोत. आता आपण काय करायचं आहे, फिटिंगसाठी आपण 2 मिळवले होते, त्या 2वरती एक डॉट करायचा आहे आणि हा जो मुंड्याचा जो चौकोन तयार झालेला आहे, जो पॉईंट मिळतो आपल्याला चौकोनचा जो कोपरा मिळतो, त्या कोपऱ्यापासून ज्या पॉईंटपासून तिरके 1.5 इंच घ्यायचे आपल्याला, 1.5 आणि हे 2. तर आपल्याला मागच्या भागाच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. असं छान गोलवा आकार आला पाहिजे.
आता मागचा मुंडा, मागचा गळा घ्यायचा आहे आपल्याला. मागचा गळा घेताना इथे एक टिप्स सांगणार आहे मी मैत्रिणींनो. मागचा गळा घेताना आपण काय करतो, ब्लाऊज असा व्यवस्थित ठेवायचा आणि शोल्डरपासून खाली गळ्याच्या ह्या लाईनपर्यंत गळा उंची घेतो आपण. हे बघा आता 9. असं न करता इथे एक टिप सांगणार आहे मी. आपल्या जो गळ्याचा पॉईंट आहे गोटचा, तिथून आपली पूर्ण उंची जी जेवढी शिल्लक राहील पाठीचा भाग तो मोजायचा आहे आपण. तो आला आहे 4, त्यात अर्धा इंच मिळवायचं आहे, 4.5, तर आपला तो गळा तयार होतो मागचा. कधी कधी काय होतं, आपण मागचा गळा नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगते, मागचा गळा मोजताना थोडाफार कमी जास्त होऊन जातो, मोजताना चुका होतात. जर ह्या पद्धतीने जर मोजलं, फक्त ब्लाऊजची पाठ मोजायची आणि त्यात अर्धा इंच मिळवायचं, तर अगदी तंतोतंत जो आपल्याला मापाला ब्लाऊज दिलेला आहे त्या ब्लाऊजचा जितका गळा आहे तितकाच गळा आपल्याला भेटतो. तर आता 2.75 आपण गळा रुंदी घेत आहोत खालची, आणि वरची गळा रुंदी ही 2.25 आहे. हा चौकोन आपण करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर ह्या कॉर्नरपासून अर्धा इंच तिरके घ्यायचे आहे आणि गळ्याचा असा गोल आकार द्यायचा आहे.
Body of this animal is soft and clean. This animal has
थोडासा बाहेर काढत आहोत म्हणजे गळ्याला छान शेप येतो.
These animals are known as birds.
हे बघा, असा आपला मागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण तो कट करून घेऊयात. कट करताना मुंड्याचा आकार अगदी गोल छान जसा आपण आखलेला आहे त्याच पद्धतीने तो कट झाला पाहिजे. हे बघा, असं बऱ्याच वेळा काय होतं मैत्रिणींनो, आपण जर पेपर कटिंगवर मागचा गळा कापला तर कधी कधी थोडंफार मागे पुढे होऊ शकतो. त्यामुळे मी काय करते, डायरेक्ट अस्तरवरती गळा कापते मागचा भाग झाल्यानंतर. पण आत्ता तुम्हाला शिकवण्यासाठी हा गळ्याचा आकार दिलेला आहे आणि मी तुम्हाला गळा कट करून दाखवते. तर आपण हा मागच्या गळ्याचा भाग कट करत आहोत.
हा झाला आपला मागचा भाग. आता आपल्याला समोरचा भाग, फ्रंट भाग बघायचा आहे.
Sloth.
त्याकरता काय करायचं आहे, आपण मागचा भाग घेतला तो जसाच तसा पेपरवरती आखून घ्यायचा आहे.
Animals are red shell. Animals are snail, octopus, etc. Echinodermata, calcareous spines are present on the body of
आजपासून आपण पेपर कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ चालू करत आहोत. ब्लाऊजचे डिझाईनही दाखवणार आहे मी तुम्हाला. ब्लाऊजच्या प्रत्येक ब्लाऊजच्या पाठीमागच्या गळ्याची डिझाईन. फोर टक्स ब्लाऊजपासून आपण सुरुवात केलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाचा ब्लाऊज फोर टक्सचा कट करू शकता, छोटा असो वा मोठे असो. तर आपण हा मागचा भाग जसाच तसा कट केलेला आहे. आपण आता शोल्डरचे माप टाकूया. आपली समोरचा भाग घेतानाही आपण गळा रुंदी 2.25च घेत आहोत. मुंडा प्लस अर्धा इंच,
Lamellar
तर 3 इंच घ्यायचा आहे. आपण मुंड्याचा आकार देत आहोत समोरच्या, तितकंच घ्यायचं आहे.
segmented.
आपण जसा मागच्या मुंड्याचा जो चौकोन तयार केलो तसाच पुढच्याही मुंड्याचा चौकोन तयार करायचा आहे. पुढच्या मुंड्याचा आकार देताना आपण मागच्या मुंड्याचा आकार ह्या कॉर्नरपासून आपण सरळ तिरपे 1.5 इंच घेतलं होतं. आत्ता आपण काय करायचे, 0.75 इंच घ्यायचे फ्रंट मुंड्याचा आकार देताना, आणि फ्रंट मुंड्याचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. आता आपण काय करायचं आहे, मागच्या भागाची उंची पुढच्या भागापेक्षा कमी असते कोणत्याही ब्लाऊजची. तर आपण फोर टक्सच्या ब्लाऊजसाठी आपण समोरचा भाग काढत आहोत. तर मागच्या भागापेक्षा पुढच्या भागाची फोर टक्सची ब्लाऊजची उंची आपण 1 इंचाने वाढत आहोत. 1 इंच घेऊन रेघ मारायची आहे. 1 इंचाने वाढवली आहे. आता आपण समोरचा गळा बघूयात. समोरचा गळा रुंदी 2.25 आहे. गळ्यामध्ये समोरच्याही गळ्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवत आहोत. तर आपला तयार गळा 6.5 आहे, तर आपण अर्धा इंच वाढवून 6.5 घेतलेला आहे. गळा रुंदी समोरच्या भागातून 2.25 इंच घ्यायची आहे आणि गळ्याचा गोलवा आकार द्यायचा आहे. इथे आपण गळ्याचा वेगळाही आकार देऊ शकतो. गोल, चौकोनी, पंचकोनी वेगवेगळे आकार फोर टक्स प्रिन्स कटला देता येतात. कटोरीला तेवढा छान वाटत नाही.
तर आता आपण योगपट्टीचं माप बघत आहोत. योगपट्टी देताना, योगपट्टीचा माप काढताना हुकलुकची पट्टी किंवा आपला पुढचा गळा असतो त्याच बाजूने घ्यायची आहे. तर हुकलुकच्या पट्टीच्याच बाजूने आपण योगपट्टीचा आकार देतो. तर हुकलुकच्या बाजूने आपण 3.5 इंच घेतलेला आहे आणि फिटिंगच्या बाजूने 2.5 इंच. 2.5 इंचाच्या बाजूने आपण सरळ 5 इंच घ्यायचं आहे. इथेही 2.5 माप आलं असं पाहिजे. स्क्रीनवरही तुम्हाला मी मापे देत आहोत, त्याप्रमाणे तुम्ही कटिंग करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा झाला ते, आणि ह्या मापाचा फोर टकचा ब्लाऊज नक्की कटिंग करून बघा. तर आपण छातीचा 10वा भाग प्लस पाव इंच, तर आपण 32च्या छातीसाठी 3.5 इंच घेत आहोत. आपला मेन टक्सचा ड्राफ्टिंग चालू आहे. जो मेन टक्स आहे तो योगपट्टीपासून वरती 2.25 इंचाचा हा मेन टक्स घेत आहोत आपण. आणि छातीची घडी जेवढी आहे त्यापासून छाती प्लस छातीचा 10वा भाग प्लस पाव इंच इतका अंतर घेतलेला आहे. तर जो मेन टक्स आहे तो आपण 1 इंचाचा मारतो. हा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. हा झाला आपला फोर टक्सच्या ब्लाऊजचा मेन टक्स. ह्या मेन टक्सपासून 1.75 1.75 इंचावरती असे 4 डॉट घ्यायचेत आपण. चारही डॉटमधलं अंतर अगदी सारखं आलं पाहिजे असं. हे बघा, हे पूर्ण चारही डॉट असा चौकोन तयार झाला पाहिजे. 4 इंच अंतर सेम आलं पाहिजे. आणि आता हा डॉट आपण हुकलुकच्या पट्टीकडे जोडत आहोत. हा डॉट आपण फिटिंगच्या बाजूने जोडत आहोत. अगदी छान पद्धतीने हा फोर टक ब्लाऊज बसतो मैत्रिणींनो. अगदी वेगळी मेथड आहे माझी. माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आता हे आपले हा मेन टक्स झाला आपला. मेन टक्सपासून 1.75 1.75 अंतरावरती आपण 4 डॉट घेतलेले आहे. नंतर इकडचा योगपट्टीकडच्या बाजूचा जो टक्स आहे तो पाव इंचाचा घ्यायचा आहे.
पाव इंच घेऊन तो टक्स मारायचा आहे. जो शोल्डर जो मुंड्यामध्ये टक्स आलेला आहे तोही पाव इंचाच्या अंतरावरतीच घ्यायचा आहे. जो फिटिंगच्या बाजूने आलेला आहे तोही पाव इंचाच्याच बाजूने घ्यायचा आहे. तर जो मेन टक्स आहे तो 1 इंचाचा आहे, बाकीचे तिन्ही टक्स हे पाव पाव इंचाचे. तर आपली 4 टक्सच्या ब्लाऊजची ड्राफ्टिंग कंप्लीट झालेली आहे मैत्रिणींनो. आता आपण कटिंग करून घेऊयात. कटिंग करताना अगोदर आपण खालच्या बाजूने सरळ कापून घेणार आहोत.
Data is divided into
आता आपल्याला फ्रंट मुंड्याचा आकार कापायचा. आपण बॅक कापताना बॅकचा मुंडा कापला होता, फ्रंट कापताना आपण फ्रंटचाच मुंडा कापायचा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे मैत्रिणींनो. हे बघा, हे असं आपलं 4 टक्सचं कटिंग आहे. तर आता आपण योगपट्टी कट करत आहोत.
Body is not supported by
आता आपण समोरचा गळा कट करत आहोत.
notochord. Body is supported by rod-like notochord.
आपलं फ्रंट भागाचं पेपर कटिंग रेडी आहे. आता आपण स्लीव्जची कटिंग करणार आहोत. स्लीव्जची कटिंग करताना आपल्याला असं जोडपान हवं आहे. बंद बाजू आपली डाव्या हाताने आली पाहिजे आणि ओपन बाजू आपली उजव्या हाताने. तरी इथून बंद बाजूकडून आपण बाही उंची घेत आहोत. आपली बाही तयार 5 इंचाची आहे, तर बाही उंची प्लस अर्धा इंच असं माप घेणार आहोत आपण बंद बाजूने. तर बाही आपली 5ची आहे, तर आपण 5.5 घेत आहोत. तर बाही घडी घेताना इथे एक टिप्स सांगणार आहे तुम्हाला. बाही घडी कधी कधी बऱ्याच मैत्रिणींकडून चुकली जाते, कमी जास्त होते, मग मुंड्याचे आकार बदलतात, शोल्डर मागे पुढे होऊन जातं ब्लाऊजचं. त्याकरता एक टिप्स आहे. आपण काय करायचं आहे, जे शोल्डर जोडतो तेवढं माप सोडून द्यायचं आहे. तिथून पुढे मागचा मुंड्याचा भाग आलेला आहे तेवढा मोजायचा आहे ह्या पद्धतीने. आता हा 8.5 आहे, तर आपण बाहीची घडी 8.5मधून अर्धा इंच कट करत आहोत. आणि जो तयार भाग आहे, जो तयार मिळालेला अंक आपल्याला 8, तर तेवढी आपली बाहीची घडी घ्यायची आहे. ह्या पद्धतीने जर बाही कट केली तर कधीच कमी जास्त होणार नाहीत, खूप छान बसते आणि आहे तेवढी.
On the dorsal
तर इकडनंही आपण 5.5 घेत आहोत. आपण चौकोन तयार करायचा आहे बाहीचा आकार टाकताना. तुम्ही या पद्धतीने बाही कट करत होता का, ब्लाऊज बाहीची घडी टाकत होता का, कमेंट करून नक्की सांगा. आता इथेही एक टिप सांगणार आहे तुम्हाला. आपल्याला तयार ब्लाऊज जो मापाला दिलेला असतो त्याच मापाची तेवढीच बाही जर हवी असेल तर आपण काय करायचे, बाही खुली टाकताना आपण फिटिंगच्या बाजूने बाही मोजायची किती शिल्लक राहिली ते.
Evolution.
आता इथे आहेत
Can be easily identified.
2.75, त्यात आपण अर्धा मिळवायचं आहे.
It helps to relationship of
2.75 त्यात अर्धा मिळवायचं आहे. ही आपली बाही खोली मिळाली मैत्रिणींनो. ह्या पद्धतीने जर घेतलं तर आपल्या बाहीचा जो इथला भागही कमी जास्त होतो आणि हा भाग असतो आपला फिटिंगचा, जो आपल्याला मापाला ब्लाऊज दिलेला असतो त्या मापाच्या ब्लाऊजला जेवढा शिल्लक राहिलेला आहे तेवढाच आपण शिवलेलाही शिल्लक राहतो. या पद्धतीने बाही कट करायची. तर आता आपण इथून बाही खोली टाकायची आहेत. आपण फिटिंगसाठी 2 ठेवले होते तर इथं 2पर्यंत सरळ रेष मारून घ्यायची आहे आणि हा बाहीचा आकार द्यायचा आहे. बाहीचा आकार देताना तिरपी रेष मारायची. अगदी सोपी पद्धत सांगत आहे मी बाही काढण्याची. तिरपी रेष मारली इथे 2पर्यंत आणि ह्याचा मध्य काढायचा आहे. असं टेप फोल्ड करायचा आहे, मध्य काढून एक डॉट द्यायचा आहे. त्या डॉटपासून वरच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. इकडनं आपण वर आत मागच्या मुंड्याचा आकार देत आहोत बाहीच्या. हे ह्या डॉटपासून जेवढं माप शिल्लक राहिले त्याचं पुन्हा अर्ध करायचं आहे आणि खालच्या बाजूने अर्धा इंचावरती एक डॉट करायचा आहे.
If body
अगदी खूप छान पद्धत आहे मैत्रिणींनो ही. जर कोणाला बाहीचे आकार येत नसेल तर ह्या पद्धतीने बाही काढली तर नक्कीच येणार. आणि वरचा डॉट आपण जो अर्धा इंचाचा दिला होता तिथून आपण मागच्या मुंड्याचा आकार देत आहोत बाहीच्या.
depending upon of animal body,
अगदी सिंपल ट्रिक आहे.
In case of such body, there is
आणि खालच्या बाजूने जो अर्धा इंचाचा डॉट दिला होता तो आतल्या मुंड्याचा आकार काढत आहोत. ह्या पद्धतीने बाही काढून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची बाही कशी आली ते. आणि आता आपण अशी बाही तयार झालेली आहे, ही कट करून घेत आहोत.
In this the
बाही कट करताना अगदी मागच्या मुंड्याचा अगोदर cutting करून घ्यायचं आहे.
are but
बाही ओपन करून घ्यायची आपली कशी आली ते, आणि मगच पुढच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे.
2 equal
अगोदर जर पुढच्या मुंड्याचा आकार कट केला तर बाही चुकते मैत्रिणींनो.
There are 30 cm.
याकरता अगोदर मागच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे, मग पुढच्या मध्यावरती एक कट द्यायचा आहे छोटासा, म्हणजे कळतो आपल्याला हा बाहीचा मध्य आहे.
Of body B In this type of body there
तर आपलं 32 साईजचं पेपर कटिंग तयार आहे.
is
ह्या पद्धतीने जर पेपर कटिंग केलं कोणत्याही मापाचं 4 टक्सच्या ब्लाऊजचं तर खूप छान पद्धतीने बसेल.
half.
कटिंग करून बघा आणि नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला, कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. धन्यवाद.